युवासेनेच्या वतीने गरजू नागरिक व विद्यार्थी यांना मोफत छत्र्या वाटप. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम. वाढत चाललेला पाऊस व पूरपरिस्थिती पाहता अनेक नागरिकांना घरातून बाहेर पडताना पावसापासून संरक्षण करण्यासाठी छत्रीची गरज असते. ही भावना लक्षात घेऊन युवासेना जिल्हाप्रमुख मंजित माने यांच्या नियोजनातून साधारण 75 छत्र्यांचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम शाहू स्मारक भवन येथे संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती युवासेना विस्तारक विशाल विचारे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. याप्रसंगी शिवसेना महिला आघाडी जिल्हा संघटक प्रतिज्ञा उत्तुरे, विशाल देवकुळे, मंजित माने, रीमा देशपांडे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी उपस्थित जिल्हा चिटणीस अमित बाबर, योगेंद्र माने, संतोष कांदेकर, चैतन्य देशपांडे, बंडा लोंढे, योगेश लोहार, राकेश चौगले, अक्षय घाडगे, प्रथमेश देशिंगे, अभिषेक दाभाडे, रोहित वेडे, सानिका दामोगडे, राजश्री मिणचेकर, शशिकांत बिडकर आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.